नाशिक ग्रामीण जिल्हा क्षेत्रात व जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून मोटरसायकल चोरी करून विक्री करणारी टोळी नाशिक ग्रामीण पोलिसांच्या हाती लागली आहे. जिल्ह्यातील व शहरातील वर्दळीच्या ठिकाणी बाजारपेठ, बँक, हॉस्पिटल, शहरातील मुख्य रस्त्यावर पाठ ठेवून मोटरसायकल चोरी केल्या जात होत्या. चोरीच्या मोटरसायकल कमी किमतीत अतिदुर्गम भागात विकल्या जात असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलिसांना होती. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मी खेरलकर यांनी मोटरसायकल चर्चा कुणाचा आढावा घेऊन अभिलेखावरील गुन्हेगारांची माहिती काढण्यासाठी पोलीस ठाण्याचे स्थान पुणे शाखेच्या पथकास आदेश करत स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर यांच्या पथकातील अधिकारी व आमदारांना घोटी सिन्नर महामार्गावर लक्ष ठेवण्यास सांगितले. सेंद्रगुटी महामार्गावर गस्त घालत असलेल्या पोलिसांना विन नंबर भेटशील भरधाव वेगानं जाणारी एक दुचाकी दिसून आली. त्या दुचाकीला अडवल्यानंतर सदर इसमाकडे गाडीचे कागदपत्र आढळले नाही. सखोल चौकशी केली असता संशयित सूरज लक्ष्मण सातपुते, वयवर्ष अडतीस, राहणार घोडेजाळ शेळी कंपनी स्टेशन नाशिक रोड या इसमास चौकशी केल्यानंतर सदरची मोटरसायकल ही त्याच्या मित्रानं दिली असल्याचं त्यांनी सांगितलंय. रोहित अशोक पवार, वयवर्ष सत्तावीस, राहणार वांजुळफुई, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यानं दिली असल्याचं सांगितलंय. रोहित अशोक पवार याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून सखोल चौकशी केली असता रोहित पवारनं सदर मोटरसायकल चोरी करून विक्री केल्याची कबुली नाशिक ग्रामीण पोलिसांना दिली आहे. रोहितकडून दोन हिरो होंडा, दोन हिरो होंडा शाईन, एक होंडा युनिकॉर्न, दोन टी व्ही एस स्टार, एक हिरो होंडा स्प्लेंडर, एक बजाज प्लेटिना, एक सुझुकी एक्सेस अशा विविध गुन्ह्यांमधील दहा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातील मोटरसायकल खरेदी करणारे एकूण आठ ही समान विरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे चोवीस प्रमाणे कारवाई करण्यात आली. रोहित पवार यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पोलिसांनी अटक करून सहा गुन्हे उघडकीस आणले आहे. रोहित पवार हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात पोलिसांना यश आले. नाशिक ग्रामीण पोलिसांनी जनतेला आवाहन केलं आहे की कोणीही इसम विना नंबर प्लेट किंवा विना कागदपत्र कमी किमतीच्या दरात मोटरसायकल विक्री करत असल्यास अशा इसमाची माहिती तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात कळवावी. कोणीही चोरीच्या मोटरसायकल खरेदी अथवा विक्री करू नये असं आढळून आल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मोटरसायकल चोरीचे प्रमाण रोखण्यासाठी नागरिकांनी आपापल्या मोटरसायकलला handle lock, lock safety lock बनवून घ्यावं, तसेच योग्य ती खबरदारी घ्यावी असं नाशिक ग्रामीण पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे. बीबीएस न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.